अण्णा पाटील आज या ठिकाणी त्यांच्या परिवारातील त्यांच्याच विचारांचा आणि संस्काराचा एक खऱ्या अर्थानं फार मोठा एक भाग आपल्या हृदयामध्ये ठेवून समाजाची सेवा करणारे त्यांचे नातू या ठिकाणी माननीय अजिंक्य राणा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित दुःखांकित जनसमुदाय, कैलासवासी पवित्र पुण्य बाबा उदय सदाशिव शिंदे या वडिलांच्या वर्षश्राद्ध म्हणजेच पुण्यस्मरण, प्र-, पहिलंच पुण्यस्मरण आहे. प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्व शिंदे कुटुंबाचे आप्तेष्ट नातेवाईक, सखे सोयरे, मित्रजन, ग्रामस्थ दुःखित अशा अंतकरणाने या ठिकाणी उपस्थित आहोत. साहजिक आहे सर्वांवरती दुःख होणं, कारण गेलेली व्यक्ती ही फक्त शिंदे कुटुंबाशी संबंधित नसून समाजातील सर्व घटकांशी त्या व्यक्तीचा संबंध, संपर्क असतो. कोणाचे काका आहेत, कोणाचे मामा आहेत, कोणाचे आजोबा असतील, कोणाचे मित्र आहे, असंख्य नाती माणसाला जोडली जातात. आणि आजी जेव्हा या प्रत्येक नात्यातून तो व्यक्ती जातो तेव्हा प्रत्येक नात्याला तितकंच दुःख होणं साहजिक आहे. इको कमी करा अजून बोल. आज या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं माझी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आज वडिलांच्या पाठीमागे त्यांचा सर्व परिवार, आज त्यांच्या पत्नी मंगलताई उदय शिंदे, त्याचबरोबर आज त्यांची एक मुलगी, एक कन्या, दोन मुलं आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारचे संस्कार आणि कष्ट जीवनामध्ये करून निश्चितच इथपर्यंतचा हा संसाराचा गाडा. आज त्यांची एक मुलगी आहे अश्विनीताई नवनाथ काटकर, तसेच त्यांची दोन्ही मुलं अतुल उदय शिंदे असतील, तसेच राहुलदादा उदय शिंदे असतील. खरी अर्थानं राहुलदादांचा आणि आमचा चांगल्या प्रकारे मला वाटतं या शूटिंगच्याच माध्यमातून आलेला संपर्क आणि खऱ्या अर्थानं आई वडिलांनी केलेले संस्कार, आई वडिलांच्या विचारांचे संस्कार, आई वडिलांचे कष्ट अंतःकरणामध्ये घेऊन मुलांनी आपला प्रपंच उभा केलेला आहे. आई वडिलांचं वेगळं महत्व सांगावं लागत नाही जेव्हा मुलं कर्तृत्ववान होतात. शून्यातून विश्व निर्माण करणारे राहुल दादा निश्चितच आम्ही ज्यावेळी इथपर्यंत येतो, निश्चित आल्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करण्यापासून तिथपर्यंत त्यांची सेवा करणं हे जर कुठून आलं असेल तर त्या वडिलांच्या आई वडिलांच्या संस्कारातून प्राप्त होतं. कारण जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगाच्या माध्यमातून सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची हो, धन्य माता पिता तयाची हो,
आपुली हिता जो असे जगता, आपुली हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
तयाची. आपल्या हितासाठी जो जागा आहे, जो जागृत आहे, निश्चितच धन्य माता पिता तयाचिया. शूटिंगच्या माध्यमातून असेल या व्हिडिओच्या युट्यूबच्या माध्यमातून असेल, समाजापर्यंत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत खऱ्या अर्थानं या मुलांनी निश्चितच आपलं नाव, राहुल दादा असतील यांनी नाव घेतलं, कमवलं आणि मला वाटतंय त्याच माध्यमातून इथपर्यंत येण्याचा हा संबंध आलेला आहे. खरंच अंतःकरणापासून मनापासून धन्यवाद देईन मी या कुटुंबाला. निश्चितच वडिलांच्या जाण्याचं दुःख फार मोठं आहे. आजी असं म्हणतात, जग जावं पण लेकराचे आईबाप जाऊ नयेत. जग जावं पण आई बाप जाऊ नयेत. कारण जेवढं प्रेम, जेवढं मातृत्व, जेवढी माया, जेवढे कष्ट आई बापाच्या अंतःकरणात आहेत लेकरासाठी, तेवढे अख्ख्या जगात नसतात. लक्षात ठेव. बाप करी जोडी लेकुराची बुढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी. अरे मी आयुष्य दुःखामध्ये घालवलं पण माझ्या दादांचं आयुष्य दुःखात नाही गेलं पाहिजे. अरे मी आयुष्यामध्ये अपार कष्ट केले पण माझ्या लेकरांचं आयुष्य सुखकारक झालं पाहिजे. अरे माझ्या परिस्थितीमुळे मला अधिक काही प्राप्त करता नाही आलं पण माझ्या लेकरांची परिस्थिती चांगली झाली पाहिजे, ही प्रत्येक बापाच्या अंतःकरणात अपेक्षा असते.